छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, माळवाडगावात सकल हिंदू समाजाची मागणी. राहुरी येथे हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची समाजातील काही विकृतीकडून विटंबना करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ माळवाडगाव येथील व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बाजारपेठ बंद ठेवून झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच शिवप्रेमींनी भवानी माता मंदिर परिसरामध्ये निषेध सभा घेऊन विटंबना करणाऱ्याला त्वरित अटक करून कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब शिंदे यांना यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब आसने, बाळासाहेब हुरुळे, भाजपाचे उद्योग आघाडी उपाध्यक्ष सुरेश आसने यांनी भाषणाद्वारे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यांनी राहुरी येथे हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची काही विकृत समाज कंटकांद्वारे विटंबना करण्याची घटना घडली. यामुळे हिंदुस्थानातील समस्त शिवप्रेमींमध्ये संतापाची भावना पसरली. यामुळे सामाजिक शांतता भंग झाली असून शासनानं महाराजांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या विकृत आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून भविष्यात कोणीही हिंदुस्थानातील महापुरुषांच्या बाबतीत चुकीचा विचार करणार नाही. यावेळी बाजीराव आसने, रावसाहेब काळे, दिलीपराव हुरुळे, नानासाहेब आसने, श्रीकांत दळे, भाजपचे तालुका प्रसिद्धी प्रमुख पत्रकार संदीप आसने, जालिंदर आबा आसने, उपसरपंच श्याम आसने, अतिश आसने, राजेंद्र आसने, पत्रकार प्रवीण साळवे, विलास आसने, बाळासाहेब आसने, सुरेश डाखे, अशोक खताळ, मंगेश साळवे, अरुण आसने, रमेश डहाळे, ग्रामपंचायत सदस्य प्रसाद जगरुपे, दिगंबर आढाव, काका शेळके, अंकुश आसने, गोरख दळे, अशोक साळवे, योगेश आसने, राजेंद्र आढाव, तुकाराम आसने, दीपक आसने, मधुकर आसने, लक्ष्मण आसने, भानुदास हुरुळे, बाबासाहेब आसने, गोकुळ त्रिभुवन, विठ्ठल निंबाळकर, अमोल मोरे, संजय बाबर, विठ्ठलराव कावरे, चेतन आसने, श्रीराम एक्सप्रेसचे संपादक रवींद्र आसने, Maharashtra 24 News चॅनलचे संपादक मयूर फिंफाळे, बबन दरेकर, बाबासाहेब दरेकर, प्रशांत दळे, किसन त्रिभुवन, पत्रकार विठ्ठलराव आसने, सुनील आसने, विठ्ठल अनुशे, आकाश आसने, बाबासाहेब आसने, सुनील बाबळे, सारगंधर काळे, रावसाहेब कसबे आदींसह शिवप्रेमी हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी श्रीरामपूर तालुका पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्त देण्यात आला होता.